नमस्कार, क्रांतिभूमी मराठी न्यूजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मोसंबी फळबागायतदारांना चालावं लागली झाडावर कुऱ्हाड. मागील काही दिवसापासून मोसंबीला कवडीमोल भाव मिळत असल्याकारणाने, शेतीतून पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नसल्याकारणाने आज मोसंबी फळबागायतदारावर एक नाराजीचा सूर उमटत आहे. फळबागायत करायची तर कशासाठी करायची, यातून उत्पन्नच मिळत नाही. फक्त शो म्हणून झाडे लावण्यात अर्थ नाही. यासाठी शेतकऱ्यांनी थेट आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे जपलेल्या झाडांना कुऱ्हाड चालवली आहे. त्यातून उत्पन्न मागील वर्षापासून त्यांना जे उत्पन्न मिळतं आहे, मागील 10 ते 12 वर्षापासून जे फळबागात झाडे जपलेले आहेत, पण मागील काही वर्षापासून त्यांना फक्त 50 ते 60 हजाराचं उत्पन्न 1-2 एकरमध्ये मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये फळबागायतीबाबत उदासीनता निर्माण झालेली आहे. याचं मुख्य कारण असं आहे की मिळणारी बाजारपेठ, शासनाचं अनुदान अद्यापर्यंतही फळबागायत्यांना मिळालेलं नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
माझ्या पिठोरी सिरसगाव येथील शेतकरी कैलास खुमणे, मोसंबी बागायतदार, यांची 2 एकरची मोसंबी आहे आणि हे बघा, ही 2 एकरची मोसंबी यांनी पूर्ण उपटून टाकलेली आहे. शासनाच्या भावामुळं यांनी ही मोसंबी उपटून टाकली यांचं असं म्हणणं आहे. आपण त्यांना विचारू ते नेमकं तुम्हाला भाव काय मिळाला आणि तुमचं किती नुकसान झालंय, काय सांगणार तुम्ही?
भाव तर 9-10 हजार रुपये भेटला आणि भावाच्या हिशोबाने भाव नाही न उठाव बी नाही. मोसंबी 2 एकर आणि गुंतून जर 50,000 होत असले तर ते काय उपयोगाचं?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला फक्त 2 एकरमध्ये 50,000चं उत्पन्न झालं आणि भाव फक्त 9,000 रुपये मिळाला.
रुपये, काय?
मग याचं फक्त याला जिम्मेदार शासनच आहे तुमच्या म्हणण्यामध्ये?
काय ते भावच नाही ना मालाला, तर काय आहे त्याचं?
ठीक आहे दादा, तुम्हाला याचं शासकीय अनुदान जमा झालंय का?
नाही, अजून बी नाही झालं ना.
तुम्हाला शासकीय अनुदान बी जमा झालं नाही?
जमा झालं, अजून अनुदान नाही, काहीच नाही, काय.
ठीक आहे, ठीक आहे. मग तुम्ही बाकीच्या मोसंबी बागायतदारला काय सांगणार की त्यांनी नेमकं काय करायला लागतं, कसं नाही? तुमची मोसंबी बी एकदम मला क्वालिटीची दिसतीये. या बघा, यांची मोसंबी आपण बघू शकता की यांना काय, तरी यांची ही जर 9,000 रुपये भाव मिळत असेल तर माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की शासन आपण हे असे मोसंबी एक 10-10, 12-12 वर्ष सांभाळायची आणि तिला जर तुम्ही 9,000 रुपये भाव देत असाल तर हे अवघड आहे. अजून तुमचं म्हणणं काय आहे नेमकं?
कमीत कमी आता आपण तर उपटली, पण दुसऱ्याचं तरी शेतकऱ्याला ते भाव हे भेटावा हे.
कमीत कमी शासनाने लक्ष देऊन मोसंबी बागायतदाराला न्याय द्यायला पाहिजे, कारण की सध्याच्या भावाच्या मध्ये 9,000, 8-9 हजार जर भाव असेल तर 20-25 हजार चा आसपास तरी भाव पाहिजे, असं यांचं म्हणणं आहे.